जिल्ह्यातील खरीप हंगामातील खतांचा तुटवडा पडू नये यासह दर्जेदार खताच्या आवंटनाला जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत मंजुरी देण्यात आली आहे.
खरीप हंगाम 2025-26 मध्ये जिल्ह्यात 6,89,041 हेक्टर पेरणी क्षेत्र प्रस्तावित असून त्यासाठी 71,528 क्विंटल बियाणांची मागणी असून 3,91,189 मेट्रिक टन रासायनिक खताची मागणी आहे. त्यापैकी 3,01,468 मेट्रिक टन इतके आवंटन मंजूर करण्यात आले आहे. शेतकऱ्यांसाठी पुरेसा आणि दर्जेदार कृषी निविष्ठा उपलब्धतेचे कृषी विभागाने नियोजन करावे, असे निर्देश जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी यंत्रणेला दिले आहे. जिल्हा कृषी निविष्ठा संनियंत्रण समितीची बैठक आज जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अंकित, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी प्रकाश देशमुख, जिल्हा परिषदेचे जिल्हा कृषी विकास अधिकारी प्रकाश पाटील, महाराष्ट्र राज्य कृषी उद्योग विकास मंडळाचे विभागीय व्यवस्थापक रवींद्र पाटील, सर्व उपविभागीय कृषी अधिकारी, कृषी विकास अधिकारी, तालुका कृषी अधिकारी, खत बियाणे उत्पादक संस्थांचे प्रतिनिधी यावेळी उपस्थित होते.